तर मित्रांनो बघा अशा प्रकारे आता चालू आहे. तुम्हाला याची रेसिपी आपल्याला दिसतच असेल ना, तर कंटिन्यू डायरेक्ट मला प्रॅक्टिकल करून दाखवतोय. आणि थोडेसे नाही खूप मोठे करतो आम्ही, कारण की माझ्या ताई पण आहेत, तर ताई पण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्रुती निरंजन लुंगे. तर कशा आहात? मजेतच असाल तुम्ही. तर खूप दिवस झाले आपला व्हिडिओ आला नाही, कारण की माझी तब्येत खराब होती. तुम्हाला अजून पण माझा आवाज थोडासा असा बसल्यासारखा वाटत असेल, कारण की खूप तब्येत माझी खराब होती. तर म्हटलं आता बनवा आज व्हिडिओ. खूप दिवस झाले, चार दिवस झाले आपला व्हिडिओ आलेला नाही आहे. याच्या आधीच आपला व्हिडिओ आला होता रोहिणी रोहिणी वहिनीबद्दल. रोहिणी वहिनीची डिलिव्हरी झाली होती. <clears throat> तर रोहिणी वहिनीला मुलगी झालेली आहे, रामभाऊला मुलगी झाली. तर आता तिचं झाले, तिला दोन हप्ते झाले असेल. तर आता आपण आपल्याच चॅनलवर तिचा म्हणजे face reveal करणार आहोत. तर मी व्हिडिओच्या शेवटी तिचे फोटो टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओच्या शेवटी मध्ये मी फोटो टाकलेले आहे तिचे, तर तुम्ही ते नक्कीच बघा. आणि चला आता आपण भेटूया श्रुतीला. श्रुती काय म्हणते, दोन चार दिवस झाले आपण व्हिडिओ बनवले नाही, तर श्रुतीचं श्रुतीला भेटून आपण बघूया काय म्हणते श्रुती. वरद वरद हाय कर, हाय. ए बा मित्रांनो, वरद आता चांगलं स्पष्ट हाय म्हणतोय. तर वरद काय करायला तू? झोपायचे तुला आता? झोपा आली तुला? कसं झोपतो तू? कसं झोपतो? हा हे पण मित्रांनो वरद आता वरद बघा किती शिकलेलं. थांब, झोपू नको, एक मिनिट थांब, एक मिनिट उठ. याच्यात मँगो कुठे दाखव, मँगो. आंबा कुठे, आंबा. हे बघ मित्रांनो बरोबर दाखवतो वरद आता, थोडा आता शिकलाय तो बरंच. ॲपल कुठे वरद आहेत? ॲपल, ॲपल, हा ॲपल. तर हे बघा मित्रांनो, वरद आता खेळायला लागला. आता झोपच आली त्याला, झोपीच आला. म्हणलं पहिले काय दे ॲपल, तू म्हण. हा ॲपल, पेरू आणि ॲपल दोन्ही पण आहेत त्याच्यात.
नाही, ते नाही, ते पेरू आहे.
श्रुती हाय.
हाय.
दोन तीन दिवस झाले, दोन तीन नाही किती दिवस झाले, चार दिवस.
चार दिवस.
हे बाय स्टँड दाखवतोय, स्टँड आणलंय मी आज.
आम्हाला म्हणजे स्टँड आणलंय आज, म्हणजे नवीन नाही आहे ते, माझ्या नंदेकडं होतं. लग्न होतं इथे, तर भरपूर पाहुणे होते आमच्या घरी, तर त्याच्यामध्ये सगळा दिवस गेलाय. अजून पण माझे कामं पडलेलेच आहे. आताही सगळेजण लग्नालाच गेलेले आहे, आम्ही नाही गेलो, कारण की आता याची तब्येत बरी नाही, यांची तब्येत बरी नाही आहे, त्यातल्या त्यात ते बाहेरचं जेवण नको म्हटलं, तर आम्ही काही गेलो नाही. अरे पडशील तसा.
तर माझं असं म्हणणं श्रुती, आपले चार दिवस व्हिडिओ आले नाही तर व्हिडिओ कशावर बनवायचा आज?
आज का ते आपण नाही का ते चिप्स करतोय आज.
चिप्स म्हणजे आज म्हणजे उद्या सकाळी करायचे असेल ना ते.
हा, पण त्याला ते अगोदर चिरून वगैरे ठेवावं. याचं काय म्हणणं आहे बघू तुम्हाला, काय करायचं?
असं उभं राहू काय करू?
इथून इथून व्हिडिओ घ्यायचा का? बाप्पा हे बा, ते म्हणतो इथं उभा राहा आणि मग व्हिडिओ घे इकडे. बरं बर बोल तू.
हा तर नाही, हा चिप्स करतोय ना आपण, तर त्याच्यावर करू. आणि आता उन्हाळा सीझन लागलाय, म्हणजे अजून पूर्णपणे लागलेला नाहीये, पण आमच्या घरचे चिप्स संपले आणि आमच्या पप्पांना म्हणजे माझ्या सासऱ्यांना तो बटाट्याचा कट्टा जो आहे तो चांगला भेटलेला आहे ना, तर त्यामुळं ते लगेच घेऊन आले. तर कट्टाच आणला त्यांनी एक. तर मग होते चांगले ते बटाटे, तर म्हणे करून टाकू म्हणे, आहे ऊन चांगलं, तर मग आम्ही क- करायला घेतलेत ते आता.
पड.
तर ते आता बटाटे छिलून ठेवायचे आणि मग सकाळी उकडून ते वरती वाळू घालायचे.
तर उद्या आमची तर आता होणार सकाळी चिप्स. वरत तुला चिप्स आवडतात ना? ते पण मम्माचा फोन घेऊन बसला त्याच्यात आता. हा थांब देतो तुला. तर आलू कुठे श्रुती? आलू कुठे ठेवलेले ते?
आलू अजून गोणीतच आहे, आता काढायचे त्याला, छिलायचे पाण्यात वगैरे टाकून.
हे बघा मित्रांनो, हे आलू इथं ठेवलेले.
पूर्ण कट्टा होता तो, अर्धे इकडे टाकले पप्पाला लागतात हॉटेलसाठी, तर अर्धे जे छोटे छोटे होते ते इकडे टाकले आणि मोठे मोठे बटाटे ते वेगळे काढलेले.
तर तुला हे बघा मोबाईल कसा उभा केला मित्रांनो त्यानं. फुटन ना वरात श्रुतीचा आडवा करतो पडला खाली फुटून जाईल. आजचा व्हिडिओ आपला राहणार आहे आलूवर, आलूचे चिप्स, आलूचे चिप्स, आलूचे चिप्स.
आलू का काही पण बटाट्याचे.
हे बघा मित्रांनो, हा पण माझ्यासारखाच ब्लॉग करायला पाहतोय बघ.
बोलाय बोलायचं असतं बरं त्याच्यामध्ये. तू बोल, नमस्कार कर.
तर असं काही आपलं राहणार आहे आता ब्लॉग चिप्सवर.
तर तुम्हाला दाखवू सकाळी ते कसे बनवायचे ते.
ते पण नमस्कार पहा मित्रांनो, असं नमस्कार पहा,
असं फोन खाली ठेवून करायचं का?
नमस्कार. तर आता उद्या सकाळी तुम्हाला दिसेलच की आलूचे चिप्स कसे बनवतात कसे नाही, तर दाखवलं दाखवणंच आता उद्या सकाळी. उद्या सकाळी दाखवलंच मी आता की आलूचे चिप्सचा व्हिडिओ पुढं नेक्स्ट काय बनवतात काय नाही. आणि आपल्या याच्या आतापर्यंत आपले किती छत्तीसशे सबस्क्रायबर झालेले मित्रांनो. लवकरात लवकर आपले पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट करा.
हो
आणि अजून तुम्हाला अजून कशावर व्हिडिओ पाहिजे ते कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. आणि तुम्ही पण आम्हाला सांगा जा की काही चुकतंय का काय काय. आणि आता आपले थोडे थोडे वाढत आहेत सबस्क्रायबर, खूप असे वाढलेले आहेत, चांगला सपोर्ट होते सगळ्यांचा, कमेंट पण येत आहेत आणि असा सपोर्ट असू द्या. आहे ना श्रुती?
हो
काय हे बघा याचं काय. हो मित्रांनो, सगळेजण म्हणत होते की श्रुतीला, श्रुती स्वतः मुलगी असून मुली मुलीबद्दल इतकं वाईट का बोलते श्रुती, असं तसं. तर तसं काही नाही, तुम्ही पूर्ण तिचं बोलणं ऐकलं नाही. परत एकदा व्हिडिओ बघा, पूर्ण बोलणं ऐका. तिचं असं काही म्हणणं नाही आहे की मुली वाईट असतात असं तसं. ती पण एक मुलगी, तिला पण कळतं. आणि मला सुद्धा चार बहिणी आहे, तर माझं बी असं काही म्हणणं नाही की मुलीबद्दल असं आहे तसं आहे. मुली पण चांगल्या असतात, मुलं पण चांगले असतात. मला तर मुलगीच मुलगीच पाहिजे होती, पण आम्हाला झाला मुलगा, तरी काही हरकत नाही. आम्हाला जे झालं ते पाहिजे होतं.
त्या व्हिडिओमधलं पूर्ण बोलणं ऐका आणि नंतर कमेंट करा.
हां,
उगाच असं का अर्धवट ऐकून कमेंट करू नका.
खूप जणांनी कमेंट वाईट केलेलं श्रुतीबद्दल, तर श्रुतीचं असं काही म्हणणं नव्हतं. हो ना श्रुती, तुझं कसं म्हणणं होतं?
माझं म्हणणं होतं की बाबा आता फर्स्ट आहे तिचं, तर ठीक आहे मुलगी झाली, पण एक कसं घरच्यांची घरच्यांची अपेक्षा असते.
काय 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 काय
अगोदर त्यांच्या घरामध्ये दोन मुली होत्या, तर सगळ्यांना हीच अपेक्षा होती की तिला मुलगा होईल, पण ते झालं उलट, म्हणून थोडंसं जरा गडबड झाली हा, पण मुलगी काय, मुलगी पाहिजेच असं नाही की आता मुली पण आता ब बऱ्याच मोठ्या मोठ्या होत आहेत.
हो, हम्म. गडबड झाली थोडी, पण काय एवढं हे नसतं. तीन मुली म्हणजे काही मोठी गोष्ट नाही आहे. हां
घरच्यांचा जर सपोर्ट असेल तर किती काही काही करून दाखवतायत मुली.
हां, तर श्रुतीचं असं काही म्हणणं नव्हतं त्याच्यात.
तर हा, माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ काही काढू नका आणि मला प्लीज वाईट कमेंट करू नका.
बऱ्याच जणांची वाईट कमेंट आलं. आणि तुम्हाला आता पुढं दिसलंच की रोहिणी वहिनीच्या बाळाचे फोटो आणि तिचं शव, पिऊचं जे नाव आहे ते शववरून ठेवायचं. मोने आज टाकलीच ते तशी फेसबुकला पोस्ट शव असून. अजून तुम्हाला काय आठवतंय, म्हणजे काय नाव ठेवावं असं कळत वाटतंय, ते नाव कमेंट करा. कमेंटमध्ये शवपासून नाव नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
कमेंट करा, कमेंट करून चांगलं सांगा.
हे बघ वरद बाय कर, बाय. तर चला मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.
बाय.
सकाळी मी तुम्हाला दाखवतो तो बाकीचा पुढचा व्हिडिओ. काय हे बघ, याचं काय म्हणणं आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आणलेली वरती चिप्स. आम्ही आता वरती चिप्स वाळू घालतोय. हे पहा इकडे चिप्स. हे मम्मी, मम्मी हाय कर. श्रुती हाय, वरद हाय. तर आम्ही इकडे आणलेला आता वरती चिप्स. अरे आमची तर काही गच्ची नाही आहे, शेजारच्यांची गच्ची आहे. आमच्या शेजारी जे राहतात ते, तर आम्ही त्यांच्या गच्चीवर चिप्स घेऊन आलेलो आहे. चिप्स वाळू घालणं चालू आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आता चालू आहे. तुम्हाला याची रेसिपी आपण दिसतच असेल ना, तर कंटिन्यू डायरेक्ट मला प्रॅक्टिकल करून दाखवतोय. आणि यार थोडेसे नाही, खूप मोठे करतो आम्ही, कारण की माझ्या ताई पण आहेत, तर ताई पण घेऊन जात असतात. तुम्हाला ते लेक माहेरी आली तर भरपूर काही घेऊन जाते. आता येणारच आहे त्या थोड्या दिवसात, एक दोन चार दिवसात सगळ्या ताई येणार आहे, तर तेव्हा मी तुम्हाला त्यांच्याशी भेट घालून देईन परत एकदा. आणि बघा आता मस्त असे चिप्स वगैरे घालून चालू. मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो मी तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, असे काही चिप्स तयार झालेले आहेत, उकडलेले. तुमच्या इकडे कसे करतात चिप्स ते पण सांगा. उकडून करतात का कच्चेच वाळू घालतात का कच्चेच तळतात?
ते कोणी असं कोणी
नाही, कच्चे डायरेक्ट तळता येतात ना श्रुती. दुकान जे आणतो का आपण दुकानातून, ते डायरेक्ट कच्चे तळतात, ते थोडी उकडलेले आलू असतात, त्यामुळे ते वेगळी टेस्ट असते यांची. हे बघ, मम्मीचं चालू आहे चिप्स भरणं, जागा पुरत नाही आहे. डबल एक साडी टाकावं लागेल वाटतं इथं आता. अजून खाली किती केस होती?
अजून दोन
अजून दोन बघून ये बाप्पा.
हे एवढेच.
किती किलोचे केले आपण?
ते पप्पांनी का आलूच्या याचा कट्टा आणला होता. अरे पडशील त्याच्यावर.
हम्म.
कट्टा आणला होता, तर मग त्या कट्ट्यातलेच घेतलेले. ते काही हा ते काही मोजलेले वगैरे नाहीये, अंदाजे घेतले आम्ही ते.
हॉटेलसाठी आणला होता का?
तरी असतील ते दहा किलो तरी असेल.
दहा किलो. हो बरं, दहा किलो आहे, दहा किलो आहे.
म्हणजे हे दहा किलोतले हे अर्धेच आहे,
हे अर्धेचे मित्रांनो, आता अर्धे अजून खाली चालू आहे.
कारण की मग जागा पुरली पाहिजे म्हणून मग ते अर्धा अर्ध करणार आहे.
हम्म, हम्म. तर असं काही चालू आहे आता हे चिप्स तयार करणं. तर उन्हाळ्याचं आता सीझन चालू झालेलं आहे, सगळे आता वाळण चिळण सगळं
म्हणजे अजून उन्हाळा लागलेला नाहीये, पण आमचा उन्हाळा आता हे पाय हे पाय
आता सगळेजण हे करतात. हे पण मित्रांनो, मी एक दोन खाल्ले. वरद काय कराल तू खायला? तू किती वेळचे खायचे मित्रांनो, त्याला मी खाल्लं एक दोन, तर ते आता मला खाऊ घालत होता एक वेळेचं, पण आता ते बी खायचं.
कसं आहे, कसं लागायला? छान आहे का?
यम्मी यम्मी.
तसं बटाटा उकडलेलं तर खात नाही.
हा तसं खात नाही, चिप्सला आकार आहे ना, काहीतरी वेगळं दिसतं ना त्याला.
बघू का ते खाली जाऊन
तर मित्रांनो, तुमच्या इथं काय चालू आहे सध्या उन्हाळ्याचं, तर काय तयार करणं चालू आहे तुम्ही ते कमेंटमध्ये सांगा.
भरलेलं पाणी
आता आमच्या इथं चिप्सची पासून सुरुवात झालेली आहे, अजून भरपूर काही बनवायचं आहे. खारुड्या असतात, अजून काय असतं का, शेवळ्या असतात, पापडा असतात, कुरडाया असतात.
कोरड आहे, कोरड आहे.
आता हे सगळं बनणार आहे. अजून लोणचं, या सगळ्या गोष्टी अजून बाकी.
लोणचं तर काय
लोणचं यावेळेस काही नक्की नाही, कारण की लोणचं आमचं खराबच होतं. जर कोणाला नवीन काही रेसिपी माहीत असेल लोणचाची तर नक्की कमेंट करा आणि मी तुम्हाला मग सांगा आम्हाला कमेंटमध्ये वाटलंस कमेंट करून नक्की सांगा. हे पहा मित्रांनो, हे पहा वरचं खाणं चालू आहे, चिप्स तर वळू घालणं चालू आहे.
त्याच्यात नको टाकू द्या, खाऊन घेते सगळं.
खाऊन घे मा, खाऊन घे, नसेल खायचं मम्मा करते म्हणता, खाऊन घे. हे पहा मित्रांनो, भरपूर असे चिप्स वळू घातलेले आहेत.
मागं सर
तुम्ही म्हणताय ना रेसिपीवर व्हिडिओ बनवा, आता उन्हाळा सीझन आपलं समर सीझनमध्ये खूप काही येणार आहे रेसिपीमध्ये. कुठं चालली तू?
ते दुसरं आणते ना उकडलं.
दगडान ठेवायला याच्यावर.
बरं ठीक आहे, दगड आहे ना मम्मी, हे का ते
दोनच उरले अजून लाग.
ठीक आहे ना, धर. हे बघा मित्रांनो, असं काही चालू आहे आता कामाच. अजून शॉपवर पण जायचं आहे मला. धर, इथं थोडीशी जागा करावं लागेल त्याला.
ठीक.
मम्मीला आज सुट्टी. ए वरद थांब, तुझ्या हाताला लागेल बाळा. मम्मीला आज सुट्टी म्हणून मम्मी घरी आहे.
राहू दे, हात नको लावू.
मम्मा मम्मा खाली गेली. मम्मा अजून घेऊन येते चिप्स. नको, ते तर टाका लागलं ते बावळ नुसते करून. येडा आहे तू, येडा आहे. पूर्ण खाता येत नाही तुला, फिनिश करता येत नाही. फिनिश केलं तू. त्याला सगळं चालू आहे मित्रांनो. हा आकार पण मस्त छान असा आलेला आहे आपल्या चिप्सला.
अरे ते खराब नको करू चड्डी खडू खडू.
वरात छिच्ची आहे खाली, असं नाही करू ना. उठून चल ना तू, असं घासू नको ना. वरद, तुला चिप्स आवडते? कसे खातो तू चिप्स? कसे खातो? खाऊन दाखव. असे खातो तू? मित्रांनो उकडलेले, तुम्हाला वाटत असं ना कच्चेच खातोय, नाही पण उकडलेले, त्यामुळे तो खातोय. तर मित्रांनो कशी वाटते तुम्हाला आलू चिप्सची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि होता होईल तेवढा आपला व्हिडिओ शेअर करा, म्हणजे अजून जास्त लोकांकडे आपला व्हिडिओ जाईल आणि सगळे आपल्या मिळून सबस्क्राईब करतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. वरद बाय कर.